नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला शेतातील गावरान कोंबडीची भाजी कशी करायची हा संपूर्ण माहिती तुम्हाला आमच्या या गौरीराज सत्याहत्तर बासष्ट व्हिडिओमार्फत आम्ही देणार आहेत.
काय दिसेना नाही हो.
तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर हे आमचे आबा आहेत, शेतामधील पाहुणे घरी आलेले आहेत, त्यामुळं आम्ही ही गावरान कोंबडी कापलेली आहे. तर ही आमच्या आंब्याची बाग आहे, केशर आंब्याची बाग आहे. तर शेतामध्ये भाजी बनवणं किंवा शेतामध्ये उन्हाळ्यामध्ये एक आवरच मजा असते. तर आता ही पूर्णपणे कोंबडी आपली कापलेली आहे.
महाग लागला की पुन्हा.
त्यानंतर तिची पूर्ण पक्कं हे आपण आबानं उपसून काढलेले आहेत. त्यानंतर आपण आता हे शेतामधीलच काटक्या गोळा करून जाळ केलेला आहे आणि यावरती आपली कोंबडी आपण भाजत आहे.
पकड, पुन्हा टाकायचं, टाक त्याच्यावर.
भाजल्यामुळं मित्रांनो कोंबडी गावरान कोंबडी ही नेहमी गावरान कोंबडी असेल तर नक्की भाजल्याशिवाय कधीच खाऊ नये, कारण भाजल्यामुळं गावरान कोंबडीची चव ही न्यारीच असते. तर त्यामुळं तिला आणि ते पण गॅसवर न भाजता असं जळणावरती आपण भाजून घ्यायचं आहे. हे भाजली, आता आम्ही घरी जातो आहे. त्यानंतर ही तुम्हाला पूर्ण स्वच्छ कशी धुवायची, तर याला प्रथमतः आपल्याला पीठ घ्यायचं आहे.
आता ह्याला आपल्याला पीठ लावून धुवायचं आहे. पीठ लावायचं पूर्णपणे ज्वारीचं पीठ.
ज्वारीचं पीठ आपल्या घरामध्ये असतं ते, किंवा हळद वापरू शकता आपण, हळद मीठ.
सगळं घासा व्यवस्थित.
तर शक्यतो ज्वारीचं पीठ असेल तर त्यांना ते पूर्णपणे आपलं कोरडं पीठ टाकून चोळून घ्यायचं.
एक पकड राहून जरा कुठं काळपटपणा. कोरड्या पिठानं चोळून घ्यायचं.
आणि चोळल्यामुळं काय होतं की ते जी भाजलेली पक्का असतात बारीक राहिलेली कुठंतरी, तर ते पूर्णपणे निघतात, अधिक तिचा काळपटपणा निघून जातो आणि जे वास येतो ते वास येत नाही, जळाल्यासारखा जे वास असतो तो येत नाही.
करा पूर्णपणे स्वच्छ करा पिठानं सगळं. ते पुढलं काळं आहे ते काढा, ते बी काढून टाका. नंतर आपल्याला ह्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ.
तर त्यामुळं पूर्णपणे हे आबा आमचे पूर्ण एकदम अगोदर कोरड्या पिठानं चोळून नंतर आपण त्यात पाणी ओतून एकदम स्वच्छ धुतोय.
करा स्वच्छ सगळं आता.
आता धुतल्यानंतर बघा मित्रांनो कशी वाटते ती कोंबडी.
<clears throat> तर अशा प्रकारे आपली कोंबडी स्वच्छ धुवून निघालेली आहे.
ज्या पद्धतीनं आपण पूर्णपणे कोंबडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे.
हे आबा आहेत आमचे, हे गावरान कोंबडीचं सगळं कार्यक्रम करतात असं. धरा इथं कोरड्या थांबा इकडे ह्या
हे कापण्याचं प्रोसिजर आहे ही. या पद्धतीनं ही कोंबडी कापायची, कारण ही बॉयलर नाही तर गावरान कोंबडी आहे.
ह्याला फक्त असं मुलट मोडायचं असं
एक एक वर्षाची कोंबडी असते ही, तर त्यामुळं एकदम कडक असते आणि शिजायलासुद्धा हिला वेळ लागतो.
थोडा.
त्यामुळं हिला शिजवतानासुद्धा एक वेगळं प्रोसेस आहे, ते तुम्हाला मी पुढे सांगाल.
तर मेन ह्याच्यामध्ये महत्त्वाचं पार्ट असतो हे पित्त.
आणि हे जे तुम्ही पाहताय मित्रांनो, हे आहे पित्त.
हे जर हां हां थांबा एक मिनिट. हे जर पित्त समजा आपल्या भाजीत गेलं तर आपली पूर्ण भाजी ही खराब झाली म्हणून समजायचं नक्कीच.
जर समजा तुम्ही हे पित्त काढू शकला नाहीत कोंबडीचं, बरोबर कलिजा असतो कलिजाबरोबर चिटकून असतं ते, जर तुम्ही ते काढलं नाही आणि ते जर तुमचं त्या चिकनमध्ये गेलं, मटणामध्ये गेलं, तर तुमची संपूर्ण भाजी ही बिघडली ही एक लाख टक्के समजून चालायचं.
तर हे पित्त मित्रांनो आपल्याला बरोबर बाजूला काढून फेकून द्यावं लागतं आणि कलिजाच्या बरोबर जवळ असतं हे. तर हे हे बघा असं हे पित्त असतं. तर हे पूर्ण गावरान कोंबडी असल्यामुळं हे बघा मित्रांनो ह्याला पूर्ण अशी चरबी असते हे, आणि ह्याच्यामुळं ही जी चव अतिशय भारी लागते गावरान ओरिजिनल.
पूर्ण कडू लागणार, तुम्ही ती खाऊ शकणार नाही भाजी. तर अशा पद्धतीत आपली ही कोंबडी कापून घ्यायला चालू आहे.
ते पूर्ण हात तेलकट झालं त्याच्यामुळं.
छोटीशी बतई आहे आणि विळी. आणि तुम्ही हात बघितला असेल मित्रांनो, तर ह्याला एवढं चरबी असते आणि तेल निघतं या गावरान कोंबडीला की हातसुद्धा आपला असा एकदम चिकट होतो.
ह्याच्यामध्ये टाकलं आपण आता हे मीठ, आता टाकायची हळदी,
तर ह्याच्यामध्ये मीठ आणि हळद आपण टाकलेलं आहे आणि थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट.
हळदी तर ह्याच्यामध्ये टाकणार हळदी आणि नंतर अद्रक लसूणची पेस्ट. यामध्ये गेले आता अद्रक, हळदी आणि मीठ, अद्रक लसूणची पेस्ट ही आपण सर्व एकजीव करून घेतो आता.
तर दुसरा कुठलाही मसाला ह्याच्यामध्ये मित्रांनो ॲड करायचा नाही. हे गावरान पद्धतीचं भाजी आहे, कमीत कमी मसाल्यामध्ये आणि जी काही ह्या मटणाची चव आहे ती पूर्ण रश्श्यामध्ये उतरली पाहिजे.
हे बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये हे चरबीचं प्रमाण अतिशय आहे.
मसाल्याची आपल्याला जास्त आवश्यकताच नाही मित्रांनो.
हात पूर्णपणे तेलकट झाला आहे आणि ह्याच्यामुळंच ह्या भाजीला, गावरान भाजीला एकदम एक नंबरची चव येते.
तर आपण आता सध्या हे आळणी रस्सा बनवणार आहे. तर त्यासाठी आपण हे बाजूला काढून घेतो. ह्यातले जे चरबीचे पीस आहेत, चरबीचे पीस, भाजलेला चमडा हे आपण बाहेर काढून घेतो आहे आणि तेल टाकल्यानंतर त्या तेलामध्ये आपण त्याला तळून घेणार आहे प्रथमतः.
ह्याच्या चिकनच्या पीसपेक्षा किंवा मटणाच्या पीसपेक्षा सगळ्यात महत्त्वाचा ह्याचा असतो रस्सा. हा मित्रांनो असा रस्सा बनतो गावरान झणझणीत एकदम जसा बनवला तसा, तर ह्याला अंगची चव असते, त्यामुळे हे एक नंबरच बनणार, त्यामध्ये काय वाद नाही.
ते तळल्यामुळं तुम्हाला तेल पण कमी लागतं आणि भाजी पण एकदम चविष्ट होते, कारण त्या कोंबडीच्या अंगच्या तेलाचीच भाजी केल्यासारखं आपल्याला होते.
पूर्ण आपलं तेल तापलं, त्याच्यानंतर आपण ह्या तेलावर टाकतोय चरबी. आपली गेली ह्याच्यामध्ये चरबी,
बघा मित्रांनो, आपण याच्यामध्ये आता चरबी टाकली.
ही चरबी आपल्याला तळून घ्यायची अगोदर.
आता ही चरबी पूर्ण तळली. तळल्यानंतर हिला तेल सुटतं चरबीला आणखी. तुम्ही समजा एक चमचा तेल टाकला असेल तर दोन चमचा चमचा तेल नक्की.